हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राची तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी आणि आमच्या लग्नाला आज 6 वर्ष पूर्ण झाले. झाले ना?
झाले झाले, कालच झाले. आज परत 7 वर्ष चालू झाले.
हां, काल कसले? आजच ना?
अरे 22 तारीख ना, म्हणजे 21ला संपले ना 6 इयर्स.
आज 21ला, हां, म्हणजे तेच ते.
<laughs>
कसे गेले 6 वर्ष? आज तुम्ही बोला.
6 वर्ष कसे गेले, कसे गेले, तुला काय वाटतं कसे गेले?
त्रास दिला का मी तुम्हाला 6 वर्ष? <laughs>
खरं सांगू का खोटं सांगू?
खोटा.
<laughs> 6 वर्ष कळले पण नाही, म्हणजे लाईक 6 वर्ष झाले पण आपल्याला असं.
<laughs> पहिले 3 वर्ष कळले, <laughs> पण नंतरचे 3 वर्ष नाही कळले.
पहिले 1-2 वर्ष कसं नवीन नवीन एक्साइटमेंट, फर्स्ट ॲनिव्हर्सरी सगळं एक्साइटमेंट.
पहिली ॲनिव्हर्सरी ॲक्च्युली खूप स्पेशल वाटली, कारण म्हणजे पहिल्यांदाच कोणीतरी आपल्याला असं विश करतंय ना, हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी असं.
हम्म. हम्म.
त्यामुळे पहिली ॲनिव्हर्सरी जास्त स्पेशल वाटली.
आणि पण आमची पहिली ॲनिव्हर्सरी तर आपली कोविडमध्ये गेली.
कोविडमध्ये गेली.
म्हणजे त्या दिवशी तर थाळीनाद करायला सांगितलं होता प्रधानमंत्रींनी.
काय होतं ते? हां, त्यामुळे थोडंसं स्पेशल वाटलं पण, की आपल्यासाठी सगळे करतायत आणि आमची फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे ते एक छान वाटलं.
हां, आपल्यासाठी सगळ्यांनी थाळी वाजवली.
त्यानंतरची ॲनिव्हर्सरी
आणि मला वाटतं त्याच त्याच दिवशी रात्री आपण, नाही दुसऱ्या दिवशी आपण रात्री पुण्यातून पलायन केलं.
दुसऱ्या दिवशी गावी गेलो.
<laughs> लॉकडाऊनचं अनाऊन्समेंटच्या तयारीत होते, सो त्याच्या आधी एक दिवस आधी केलं.
ते लॉकडाऊन लागलं होतं म्हणून. त्यानंतर मग म्हणजे पहिल्या ॲनिव्हर्सरीला तर आपण ठरवलं होतं ना बाहेर जायचं फिरायला वगैरे. आमचा मनालीचा प्लॅन होता, पण तो पण आमचा फ्लॉप झाला, कारण लॉकडाऊन लागलं.
हो,
आणि नंतर 2 वर्ष तर काय लॉकडाऊनच चालू होतं, कोविडचंच खूप चालू होतं सगळीकडे, त्याच्यामुळे सेकंडला नव्हतं गेलं, थर्डला महाबळेश्वरला गेलो होतो आपण.
तरी पण गेलो होतो आपण सेकंडला.
थर्ड ॲनिव्हर्सरीला महाबळेश्वरला गेलो. आणि नंतर मग जेव्हा आर्यंश झाला तेव्हापासूनचे 3 वर्ष ते खूप पटपट गेले, कारण आता आर्यंशच 3 वर्षाचं होईल.
सेकंडला आपण गेलो.
ऐका ना.
थर्डच्या वेळेस आर्यन्स, 2022ला आर्यन्सचा जन्म झाला आहे. आपण सेकंडच्या वेळेस गेलो. मी तिकडच्या कंपनीत होतो बालविशाल.
<laughs>
माझा क्लायंटचा डिलिव्हरी होती रात्रीच्या 4-5 वाजता. कॉल यायची, आठवत आहे?
अरे हा रे, आपण सेकंडला गेलो होतो का महाबळेश्वरला?
हां, मिलिंदला सांगितलं होतं की नसणार आहे म्हणून, आठवडाभर आधीच सांगितलेलं. तरी आपण कॅब बुक केली होती, निघालो तेव्हा मला नाही का त्रास पण झाला, रात्री जागरण केलं आणि तिथून फोन चालले होते ऑफिसचे, लॉग इन कधी करणार आहे.
ओके ओके, हां हां, बरोबर बरोबर. ओके, हां हां हां.
हम्म.
ओके, सेकंड ॲनिव्हर्सरीला आपण महाबळेश्वरला गेलो.
2021, 2021ला आपण महाबळेश्वरला गेलो होतो.
हां, हां, बरोबर. थर्ड ॲनिव्हर्सरीला आर्यांश होता आपल्यासोबत. <laughs>
हां.
आर्यांश झाल्यानंतरचे 3 वर्ष खूप फास्ट गेले, है ना?
हां, म्हणजे तेव्हा तर ॲनिव्हर्सरीचं काही म्हणजे हेच नाही राहिलं ना, म्हणजे 2022 मध्ये तर आर्यन जस्ट झाला होता हार्डली 1 मंथ त्यामुळे त्यामुळे ते लिमगावलाच तुझ्या घरी आपण आलो तेव्हा.
तर <laughs> ॲनिव्हर्सरी. हां. एखाद्या महिन्याचा होता. एक महिन्याचा पण नव्हता. एक महिन्याचा पण नव्हता आर्यांश. तर आता ॲनिव्हर्सरी असं काही स्पेशल असं काही वाटत नाही आणि आम्ही काही स्पेशल सेलिब्रेशन पण ॲनिव्हर्सरीचं करत नाही, फक्त बाहेर जेवायला जातो बस तेवढंच. आणि आज पण म्हणजे आम्ही थोडं स्पेशल प्लॅन करत होतो की जाऊया कुठेतरी बाहेर, लाईक हरिहरेश्वर किंवा मग कोणत्या तरी रिसॉर्टला. असा सगळा प्लॅन आमचा 2 दिवस आधीपासूनच चालू होता, जे की आमचं नेहमी असंच असतं, एखादी ट्रिप प्लॅन करतो ना ती 2-3 दिवस आधीपासूनच आमचा प्लॅनिंग चालू होतो. त्यामुळे कधी कधी ती वर्क होते, कधी कधी ती नाही होत. आणि आजचं पण तसंच झालं की एकटं जायला जरा कंटाळा येतो, म्हणून मग जरा यांनी यांच्या एका फ्रेंडला पण विचारलं होतं, पण त्यांच्या घरी थोडेसे गेस्ट वगैरे आलेत, त्यामुळे मग त्यांना पण आज जमलं नाही आमच्यासोबत यायला. आणि आम्हाला पण मग एकट्याला जायला बोर झाला. आणि आता उन्हाळा पण असं वाटतं की खूप कडक ऊन आहे बाहेर, त्यामुळे मग ते नको वाटलं जरा बाहेर पडायला. तर आता मग काय करायचं, इथेच आळंदी रोडला एक मंदिर आहे, कोणतं गजानन महाराजांचं ना, हां.
तिथे जाऊन येऊया थोडंसं. संत गजानन महाराजांचं एक मंदिर आहे छान, थोडंसं.
तर आता तिथे आम्ही जाणार आहे दर्शनाला. आता वाजलेत 4:45. सो बघूया आता कसं आवरतंय काय. आणि आज सकाळपासून ब्लॉग स्टार्ट करूया करूया म्हणता म्हणता राहून गेलं, कारण सकाळी आता विकेंड असल्यामुळे नेहमीच लेट उठतो. त्यानंतर मग आज तर सगळ्यांचे फोन चालू झाले, मेसेज चालू झाले, मग सगळ्यांना रिप्लाय करता करता लेट झालं. आजचा ब्रेकफास्ट पण आम्ही बाहेरूनच आणला होता, इडली आणि काय आणलं होतं, इडली आणि मेदूवडा.
मेदूवडा.
हां, ते खाल्लं, भरपेट नाश्ता झाला. त्यानंतर मग पटकन मी खिचडी भातच केला आणि दुपारच्या जेवणाला. तर आता आर्यांशला झोपवलं आहे, मग आता आम्ही चहा घेऊ आणि मग त्यानंतर त्या मंदिरात जाऊ आणि मग त्याच्यानंतरचं सेलिब्रेशन. अजूनही आमचं रेस्टॉरंट ठरलेलं नाही आहे नक्की कुठे जायचं आहे, बघूया आता मंदिरातून कधी निघतो काय, मग तसं आम्ही ठरवू आणि मग तसं जाऊया.
कुठे जायचं तुला रेस्टॉरंटमध्ये असं?
कुठे जायचं?
मी तुला कालपासून 10 ऑप्शन दिले, तुझं काही ठरतच नाही की काय.
बार्बिक्यू नेशनला. ठीक आहे, बार्बिक्यू नेशनला बघूया आता, कारण आम्ही 2 वर्ष झाले आम्ही नॉनव्हेज खात नाही आता, नॉनव्हेज सोडलं आहे. आणि बार्बिक्यू नेशनमध्ये असं होतं ना की व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं, त्यामुळे मग थोडंसं आता मन नाही करत आहे तिकडे, पण बघूया गेलो तर जाऊया बार्बिक्यू नेशनला.
ॲक्च्युली आम्ही प्युअर व्हेजच आता प्रिफर करतो, बट कसं सेलिब्रेशनला वगैरे कधी कधी ॲम्बियन्स थोडा चांगला पाहिजे असं असेल तर मग प्युअर व्हेजचे ऑप्शन थोडे कमी आहेत.
हां, म्हणजे प्युअर व्हेजच, अगदीच कधी ऑप्शन नसला. हां, प्युअर व्हेज
सो बघूया तरी पण.
जसं भेटेल तसं.
तर आता अजून काही डिसाईड नाही आहे कुठे जातोय काय. पहिलं तर आता फक्त फ्रेश होऊन रेडी होऊन टेम्पलला जाऊ आणि मग त्यानंतर जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करू. झालं एवढंच? झालं?
आवरूया आपण आता.
एखादी चांगली मेमरी सांगा तुम्हाला या 6 वर्षात कोणती तरी फेवरेट मेमरी काय आहे तुमची?
मला तर काय महाबळेश्वरचीच आठवते.
बस तेवढीच.
कालही मी <laughs>
<laughs> या 6 वर्षांचा तुमचा एखादा, या 6 वर्षांमध्ये हा म्हणजे तुम्हाला तुमचा एखादा असा मोमेंट सांगा की तुम्ही खूप हॅपी झाले या 6 वर्षामध्ये, असा कोणता तरी एखादा मोमेंट असेल ना की मी तेवढा पण नाही दिलेला तुम्हाला 6 वर्षामध्ये.
म्हणजे अॅनिव्हर्सरीच म्हणतोय ग मी. लास्ट 5 अॅनिव्हर्सरी मध्ये
<laughs>
मोमेंट असं आता भरपूर आहेत ना, भरपूर आहेत अगं, एक कसं सांगायचं.
ॲक्च्युली मला सर्दी खोकला झाला होता आठवडा. सर्दी खोकल्यामुळे ना माझा आवाज थोडासा डाऊन आहे, त्यामुळे एक आठवडाभर मी फुल ब्लॉग तर काय एक शॉर्ट पण टाकला नाही त्यामुळे. आणि अजूनही मी माझा आणि आर्यसचा सर्दी खोकला आहेच आम्हाला थोडा. हां, तर सांगा.
बरेच आहेत आता.
भरपूर नाही, एक सांगा, एक त्या भरपूर मधला एक सांगा.
आर्यांश.
मला वाटलंच होतं. <laughs> जो की मोमेंट माझा पण आहे. आर्यन झाला तो दिवस खूप हॅपी होतो आम्ही आणि ह्या 6 वर्षांमधले तेच आमचं बेस्ट गिफ्ट आहे, हो ना?
हो,
तो त्रास खूप देतो तो. <laughs> हा, मग तो डॅडाच बॉय ना म्हणून.
स्पेशली मलाच.
<laughs>
काय ते मम्मा काय जास्त त्याला एंटरटेन नाही करत मग.
मी जास्त एंटरटेन नाही करत ना. कोणाचा तरी एकाचा तरी काय म्हणतो आपण त्याला, धाक पाहिजे पोरांना, तर मुलं जरा शिस्तीत राहतात. लाड पण केले पाहिजे, प्रेम पण केलं पाहिजे आणि शिस्त पण लावली पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे दोघांपैकी एकाला तरी ते घाबरले पाहिजे. पण असं नाही आमच्यामध्ये की मी ओरडले तर ते त्याला जवळ घेतात किंवा काय, असं नाही आहे. ते पण त्याची चूक त्याला दाखवून देतात, जेणेकरून त्याला समजतंय की मीच चुकलोय, त्यामुळे मग तोच शांत होतो. आजकाल तर तेच झालंय की तोच शांत होतो आणि तोच नंतर मग आमच्या जवळ येतो आणि बोलायला लागतो आणि नॉर्मल होतं सगळं असं. तर ठीक आहे, गप्पा जर करायला लागलो तर खूप गप्पा आहेत, खूप काय काय आहे. आणि लग्नाच्या पण आठवणी पण आहेत, म्हणजे लग्नाचा दिवस पण आठवतो. आणि अजून काय? <laughs>
काही नाही आता.
काय नाही.
अजून काय?
<laughs> तर आपण फर्स्ट टाइम कधी भेटलो होतो ते आठवते का? डेट आठवते का? फर्स्ट टाइम मला तुम्ही मला बघायला कधी आले होते ते आठवतंय का?
ती डेट. हा, डिफिकल्ट हा.
मला पण नाही आठवते.
तरी तर मी तुला सांगतो, मी डिसेंबर की जानेवारीमध्ये आलो होतो आणि तुझे काका आणि मामा ते आले होते इकडे गावी, पहिल्यांदा व्हिजिट केलं होतं.
पण डिसेंबरमध्ये बघायला आले होते हे मात्र. नाही ना, डिसेंबरमध्ये आले होते. हां, डिसेंबरमध्येच ना?
हो, ते आले होते.
मी 6 जानेवारीला तुमचं घर बघायला आली होती फर्स्ट टाइम, हे मला माहिती आहे.
ते नोव्हेंबर डिसेंबर.
तेव्हा 6 जानेवारी होतं.
मग मी आलो तो डिसेंबरच असेल आणि त्याच्या आधी मला वाटतं मामा आणि ते काका येऊन गेले होते गावी.
मग त्याच्या आधी आठवडाभर कदाचित
तेव्हा आम्ही गावी होतो म्हणून.
डिसेंबर एंडिंगलाच काहीतरी, म्हणजे 27-28 डिसेंबरला कदाचित तुम्ही बघायला आले असतील, असं काहीतरी असेल.
तेव्हा नोव्हेंबर किंवा डिसेंबरचं, डिसेंबरच्या पहिल्या एक दोन वीकमध्ये गावी होतो मी काहीतरी कामानिमित्त, तर तेव्हा येऊन गेले होते मला वाटतं गावचं घर बघायला.
आणि मी 6 जानेवारीला तुमच्याकडे पहिल्यांदा आली होती. आठवतंय आपल्याला थोडं थोडं.
हम्म.
<laughs> ठीक आहे, अजून काय?
नंतर मग बाहेर भेटलो का आपण?
भेटलो ना, एकदा भेटलो ना. <laughs>
त्याच्यासाठी पण किती दिवस प्रॉब्लेम.
जानेवारीमध्ये लग्न फिक्स झालं, मार्चमध्ये लग्न झालं, 2 महिन्यामध्ये एकदा भेटलो ना. एकदा भेटलो. त्यानंतर हा माझे आजोबा सिरियस होते, त्यामुळे मग त्यांना हॉस्पिटलला भेटायला पण आम्ही दोघं बऱ्याचदा जायचो.
ते पण लाईक जबरदस्तीच भेटली होती.
तर बऱ्याचदा म्हणजे 2-3 वेळा तरी गेलो असेल सोबत बाबांना भेटायला.
हां, दोनदा आलो होतो मला वाटतं.
हां. तर असं 2-3 वेळा भेटलो लग्नाच्या अगोदर, है ना?
तेव्हा दोनदा भेटलो होतो. हां, म्हणजे ते तर मग आपण असंच ग्रुपमध्ये भेटलो आणि मी जेव्हा आउट ऑफ जाणार होतो तेव्हा एकदाच भेटलो.
हा, पर्सनल फक्त आम्ही दोघं असं हे व्हॅलेंटाईन्स डेला भेटलो होतो का आपण? व्हॅलेंटाईन्स डेलाच भेटलो होतो ना?
व्हॅलेंटाईन डेला नव्हतो भेटलो. मी जाणार त्याच्या आधी भेटलो थोडंसं, because मी जाणार होतो ना सिंगापूरला.
मला तर ते पण आठवत नाहीये. तुम्ही कधी गेले?
आठवतंय?
मार्चमध्ये गेले होते नाही, 9 मार्चला तर तुम्ही रिटर्न आले होते, मला हे आठवतंय.
हां, मग
पण गेले कधी होते <laughs> ते मला नाही आठवत आहे.
ते व्हॅलेंटाईनच्याच वीकमध्ये होतं काहीतरी, 2 दिवस आधी का काय असं होतं. मग तू तेव्हा मग भेटायला आली, म्हणजे मी केलं की मी जाणार आहे आउट ऑफ इंडिया, सो भेटूया का? सो तेव्हा तू तयार झाली, नाही तर तू कसली भेटते.
अच्छा, असं. तुम्ही व्हॅलेंटाईनचं गिफ्ट दिलं होतं का मला तेव्हा? <laughs> मला आठवत नाहीये. मी दिलं होतं, त्यामुळे मी विचारते तुम्ही काय दिलेलं मला?
मी घेत होतो पण तेव्हा तू नाही म्हणाली होती.
<laughs>
मी तुला काहीतरी गॉगल वॉच असं चालू होतं.
बस तेवढंच गिफ्ट मी त्यांना दिलंय. नाही, ते दिलंय. त्याच्यानंतर मला वाटतं बर्थडेला वगैरे जेव्हा मी जॉब करत होती तेव्हा मी त्यांना गिफ्ट देत होती. <laughs> जेव्हा मी जॉब सोडला तेव्हापासून मी त्यांना गिफ्ट देत नाहीये.
बड्डेला काय गिफ्ट दिलं?
ड्रेस.
ओके ओके, हां,
त्यानंतर तेच मला गिफ्ट देतात. माझाही बर्थडे असो तेच देतात, त्यांचाही असो तेच देतात, आरेशचा असो तेच देतात. <laughs> हो ना?
हां,
इन केस जर आपला यूट्यूब चॅनल ग्रो झाला आणि मी थोडेफार काही मला इन्कम भेटायला लागली तर मी तुम्हाला गिफ्ट देईन नक्कीच.
रिस्पॉन्सिबिलिटी.
हा, तोपर्यंत <laughs> तोपर्यंत तुम्ही द्या मला गिफ्ट आता.
शुभम भवतु. शुअर.
तर असंही तुम्हाला गिफ्ट जास्त काही आवडत नाही आणि खर्च करायला पण त्यांना जास्त काही आवडत नाही, जो की मला आवडतो. खर्च म्हणजे मला फक्त शॉपिंग करायला आवडतं.
ऑब्व्हियसली लेडीजलाच आवडतं, जेंट्सना कुठे आवडतं जास्त.
शॉपिंग करायला आवडतं बस.
लेडीजच करतात जास्त शॉपिंग.
फिरायला आवडतं का तुम्हाला?
आवडतं ना.
त्यांना फिरायला आवडतं, पण फक्त महाबळेश्वर आवडतं. ते काल पण म्हणत होते, कालपासून म्हणत होते, चल महाबळेश्वरला जाऊ, चल महाबळेश्वरला जाऊ. मला वाटतं मागच्या वर्षी पण म्हणत होते महाबळेश्वरला जाऊ.
असं काही नाही महाबळेश्वर. मी तर तुला फोर्ट्सचं पण म्हणतो, पण काय तू ते पण काय मनावर घेत नाही.
कुठे फोर्ट?
गड किल्ले वगैरे असं.
गड किल्ले आता आर्यन्सला घेऊन एवढ्या उन्हात कुठे गड किल्ले चढायचे?
अरे आधी पण म्हणत होतो आधीच्या तेव्हा किती फक्त एक राजमाचीला गेलो घेऊन, ते पण जबरदस्ती कसं बसं.
अरे पण त्याच्यानंतर कोविडच लागला, आपल्याला घराच्या बाहेर पडायला भेटलंच नाही आणि 2 वर्ष त्यातच गेले, असं झालं ते सगळं.
अरे मग त्याच्यानंतर काय, मग फक्त सिंहगडला गेलो गेलो तर मॅडम आल्या कोरोनाचं इन्फेक्शन घेऊन.
हां, सिंहगडला गेलेलो. हो, मला दोनदा कोरोना झालाय आणि खूप नॉर्मल झाला, म्हणजे एकतर प्रेग्नेन्सीमध्ये झाला होता है ना.
हम्म. सिंहगडचं म्हणजे होऊन बरा झाला मग कळलं, because तिचा स्मेल थोडंसं
हां, <laughs> स्मेल गेला होता.
त्यामुळे थोडं नंतर डिटेक्ट झालं ते का ती बरी झाली आहे त्याच्यातून, पण आता त्याचं.
आणि प्रेग्नेन्सीमध्ये जो होता तो पण मला वाटतं खूप नॉर्मल होता माझा.
हां, एकदम नॉर्मलच होता. पण डॉक्टर लोक खूप घाबरून सोडत होते अक्षरशः.
हा ना.
ॲडमिटच करा मला सांगत होते फोन करून. मी अक्षरशः हां, मला खूप घाबर.
प्रीमॅच्युअर डिलिव्हरी करावं लागेल, हे ते ते असं बरंच काय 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 काय. चला आता गप्पा खूप कुठल्या कुठे चाललंय. आजचा टॉपिक ॲनिव्हर्सरीचा आहे आणि म्हणजे एकाला दोन भेटले ना की मग ते खूप काय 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 आठवतं आणि ते जास्तच फापट पसारा होतो असं मला वाटतं.
हम्म. असेच काही मेमरीज आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू परत.
काय काय
असेच काही मेमरीज पुन्हा नंतर कधीतरी शेअर शेअर करू.
मेमरीज. ठीक आहे.
ओके.
किंवा तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे पण आम्हाला सांगत जा, जेणेकरून आम्ही तसे व्हिडिओ तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करू. तसं कॉन्टेंट प्लीज सजेस्ट करा मला कॉमेंटमध्ये, कारण ते कम्युनिकेशन झालं ना तरच कुठेतरी ग्रो होईल, है ना.
हो.
नाहीतर मग नाही, काहीच नाही. म्हणजे मी ब्लॉग टाकते, बघतायत, कोण लाईक करतंय, कोण नाही करत आहे, कोण सबस्क्राईब म्हणजे केलेला नाही आहे तरी पण ब्लॉग बघतात, किंवा काही असं दाखवतात की आम्ही सबस्क्राईब केलं आहे. तर जे काय आहे what ever, त्यावर नाही मी जास्त बोलत आहे. ऑब्व्हियसली ज्यांना माझं कॉन्टेंट आवडेल तेच सबस्क्राईब करतील आणि तेच बघतील. तर ठीक आहे, बोलायला खूप काही आहे. सो आम्ही आता रेडी होतो, कारण 5 वाजलेच आहे ऑलमोस्ट. तर आता आवरायचं आहे, मंदिरात जातो आणि त्यानंतर मग बाकी सगळं तुमच्यासोबत शेअर करतो. तोपर्यंत तुम्ही अशीच कनेक्ट राहा.
सो फायनली आता आम्ही रेडी होऊन निघालो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात, जे आळंदी रोडला आहे. आणि आम्ही आर्यंशला आमच्या घरापासून, म्हणजे आर्यंशचं हॉस्पिटल 10 किलोमीटर लांब आहे ना, आम्ही त्याला तिथे घेऊन जातो आणि त्याच्या हॉस्पिटलच्याच रोडला आहे. कितीतरी वेळा आम्ही ठरवलं की जाऊ मंदिरात जाऊ, पण आमचं काही जाणंच झालं नाही मंदिरात. तर आज फायनली कुठे योग आला आहे मंदिरात जायचा. तर चला, आणि वाजलेत आम्हाला आता 6:15 वाजलेत. तर आता बघूया किती मला मंदिराचे व्हिडिओज म्हणजे जे काय आहे ते कॅप्चर करता येईल, कारण अंधार झाला की मग तेवढं व्हिडिओमध्ये चांगलं दिसत नाही. आणि आर्यंशची पण झोप झाली आहे. झाली ना आर्यंश तुझी झोप झाली?
आता मी कारमध्ये झोपतो.
नाही नाही, आता कशाला झोपायचं, आता झोप झाली आर्यंशची. आता आपण कुठे चाललोय?
बाप्पाला.
बाप्पाला चाललोय ना. कारमध्ये म्युझिक चालू असले ना की लगेच कॉपीराईट येतो. तर फायनली आता आम्ही इथे मंदिराच्या इथे पोहोचलो आहे आणि इथे ना पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेमच आहे, थोडा म्हणजे जरा जास्तच प्रॉब्लेम आहे. पण भेटली आम्हाला लकीली थोडीशी तिथे जागा आणि तिथे केली आहे पार्क. पण ते सिक्युरिटी गार्ड वगैरे असतात, तर त्यांना विचारलं तर ते बोलत होते की फाईन वगैरे लागेल. पण म्हटलं आता जाऊ देत, येऊया पटकन आपण अर्ध्या तासात दर्शन घेऊन, कारण जास्त काही अशी गर्दी वाटत नव्हती. त्यामुळे म्हटलं अर्ध्या तासात होईल दर्शन. आणि मग तिथेच पार्क केली गाडी, सगळेच तेच करत होते, सो तिथेच केली. आणि हा बघा, हा आहे त्यांचा एंट्रन्स मंदिराचा, छान आहे खूप. तर बघा इथे आतमध्ये आलो आहे मंदिराच्या इथे आणि चढायला पण जास्त काही नाही आहे, म्हणजे आरामात. आर्यंश तर अख्खं म्हणजे पूर्ण तोच चढत गेला वरपर्यंत आणि उतरायला पण बिलकुल म्हणजे त्याला उचलून घ्यायला लागलं नाही. असे त्याला स्टेअर्स चढायला खूप आवडतं, त्यामुळे त्याचा तो एक काही त्रास नाही आहे. आणि खूप छान आहे मंदिर, म्हणजे तिथे गेल्यावरच समजलं की इतकं छान मंदिर आहे. आणि आता आम्हाला ऑलमोस्ट पुण्यात 5 वर्ष झालेत येऊन, पण आम्हाला काही कधी योग आला नाही. सो आज फायनली इथे आम्ही आलो आहे आणि नेहमी येता जाता हे मंदिर बघतोय. आज कधीतरी येऊ, ह्या विकेंडला येऊ, नेक्स्ट विकेंडला येऊ किंवा काहीतरी ऑकेजन असेल म्हणजे बड्डे किंवा ॲनिव्हर्सरी असं येऊ, पण नाही. तर शेवटी आजच तो योग आला असं म्हणता येईल. आणि फायनली इतकं छान हे मंदिर आहे संत गजानन महाराजांचं.
आणि खरं तर ना अंधार पडायच्या अगोदरच इथे पोहोचायचं होतं, कारण मला असं वाटत होतं की जर अंधार झाला जास्त तर मग मला तेवढं काही कॅप्चर करता येणार नाही. पण बघा ना, ही वेळ एकदम छान वाटली मला, कारण लाईट्स वगैरे लावल्यामुळे तर अजून खूप छान सगळं दिसतंय. आणि बरं झालं म्हणजे ह्यावेळेस आलो, अगदीच दुपारी वगैरे आलो असतो किंवा सकाळी आमचा विचार चालला होता की सकाळीच दर्शन घेऊन येऊया, पण मग त्यावेळेस पण इतका छान हा व्ह्यू नसता दिसला असं मला वाटतं, कारण लाईट्समुळे अजून जास्त शो येतो आणि अट्रॅक्टिव्ह वाटतं जास्त. आणि इथे वर आल्यावर लेफ्ट साईडने आपण मंदिराच्या आतमध्ये एंट्री करतो आणि राईट साईडने बाहेर पडतो दर्शन करून. तर असं आहे. पण वर गेल्यानंतर तिथे बाहेरच बोर्ड होता की मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, जो की सगळ्याच मंदिरांमध्ये असतो की मोबाईल अलाउड नसतो. त्यामुळे मग आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि मग जो राईट साईडचा डोअर आहे तिथून बाहेर आलो आणि आता खाली जातोय. तर खाली पण तिथे जर कोणाला जप वगैरे करायचा असेल तर त्यासाठी तिथे बनवलेलं आहे. तिथे गेलो आणि तिथे पण म्हणजे संत गजानन महाराजांची मूर्तीच आहे. तर मग तिथे दर्शन घेतलं आणि जप वगैरे करायला काय बसलो नाही, फक्त 5-10 मिनिट वरती बसलेलो मंदिरामध्ये. फायनली दर्शन झालं. एवढी काही गर्दी नव्हती, विकेंड होता तरी पण. इथे ह्याचा इथे कार पार्किंगचाच थोडासा इश्यू आहे, त्यामुळे थोडीशी घाई करावी लागते, पण छान झालं दर्शन. सो आता दर्शन केल्यानंतर गाडीमध्ये तेच चालू होतं की वाकडच्या बर्ड व्हॅले रेस्टॉरंटला जाऊया, कारण 2-3 बर्ड व्हॅले रेस्टॉरंट आम्ही ट्राय केले तर छान आहेत टेस्ट वगैरे आणि ॲम्बियन्स पण त्यांचं छान आहे. सो म्हटलं चला वाकडचं बाकी आहे तर तिथे जाऊया. पण मध्येच आर्यंशला खूप भूक लागली, कारण तो मंदिर चढून उतरून एकटा आलाय, अजिबात त्याला उचलून घेतलं नाही, त्यामुळे त्याला खूप जास्त भूक लागली होती आणि तो सारखा म्हणत होता की भूक लागली आहे, त्याची चिडचिड चालू झाली. आणि त्यामुळे मग तिथेच मोशीमध्ये हे स्कायडेक एक आहे, हे आम्ही ऑनलाईन पण बघितलं होतं, चांगले आहे त्याचे व्ह्यूज वगैरे, पण हे व्हेज नॉनव्हेज आहे, पण आता ऑप्शन नव्हता, त्यामुळे मग तिथे आलो. आणि यांचा पण ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे. खाली गाडी पार्क केली आणि लगेचच टेबल रिझर्व केला, पण त्याच्यासाठी पण अर्धा तास वेटिंग होतं. आणि हे ॲम्बियन्स बघून मग म्हटलं चला अजून थोडंसं छान टेबल आपण करूया बुक, असं चालू होतं. पण त्याच्यासाठी पण आम्हाला जवळपास 1-1.5 तास वेटिंग लागला. आणि म्हटलं आता आर्यांश तेवढा दम काढतोय की नाही माहीत नाही, पण इथे जरा ते पाणी वगैरे पडत होतं, त्यामुळे मग तो छान रमला होता. मग थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं आणि आतमध्ये पण बसायला भरपूर जागा होती, पण म्हटलं चला बाहेर जरा व्ह्यू छान येतो आणि बरं वाटतं असं स्पेशल ऑकेजन काय असेल तर. सो फायनली हा टेबल इथे रिकामा झाला आहे आणि त्याच्या बाजूला पण असं ॲनिव्हर्सरी बड्डेचं डेकोरेशनवाले होते. सो आम्ही विचार करत होतो की जर आपल्याला भेटलंच लकीली एखादा असा टेबल तर छान होईल, पण नाही भेटला. सो तर म्हटलं चला आता जो भेटला आहे तो पण नको हातचा सोडायला. आणि फायनली मग आता इथे आम्ही आमची ऑर्डर वगैरे दिली आहे. आर्यांश, काय खातोय तू?
चीज आणि ball.
Cheese ball, very good.
Ball खातोय.
फोटो नको काढू. केकचं पण आमचं काही डिसाईड नव्हतं घ्यायचं की नाही घ्यायचं. म्हटलं चला घरी जाता जाताच आपण पेस्ट्री घेऊया आणि जेवणानंतर घरी कट करूया असं ठरलं होतं. पण मग तिथेच मग ब्राउनी घेतली, कारण जास्त केक पण मग तो असला की 4-5 दिवस मग तेच खाणं होतं आणि तो आम्हाला अवॉइड करायचा होता, कारण सध्या खूप असं गोड गोड खाणं झालं आहे. त्यामुळे मग इथे ही ब्राउनीज घेतली आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं, कारण त्याच्यासोबत मध्ये आईस्क्रीम वगैरे पण भेटते. सो दोन्ही पण काम होतं, म्हणजे केकचं पण होतं, आईस्क्रीमचं होतं आणि आर्यांश पण छान एन्जॉय करतो. सो असं छोटंसं आम्ही सेलिब्रेशन केलं.
हा जा आर्यांश, पाणी बघ का आलं. मला गाडी काढावी लागेल तरच तुला बसता येईल.
काय?
मला गाडी काढावी लागेल तरच तुला बसता येईल.
चला, आता आम्ही निघालोय घरी. वाजले 11:30. आर्यांश, तू एन्जॉय केलं?
हा, केलं.
केलं? तू जेवला का?
जेवलं.
तुला आवडलं का जेवण?
हा.
आवडलं ना? आर्यांश छान जेवला. खरं तर आम्ही त्याला संध्याकाळी फक्त दूध पिऊनच आणलं होतं, म्हणून मग त्याला जरा भूक लागली होती आणि वेटिंग पण होतं 1.5 तास, त्यामुळे मग त्याला चांगली भूक लागली आणि तो चांगला जेवला. त्यामुळे आम्हालाही छान वाटलं, त्याने जास्त त्रास नाही दिला. तर आता आजचा दिवस छान गेला आमचा. हो ना? खूप अचानक प्लॅन झाला सगळा. <laughs> जायचं होतं दुसऱ्या हॉटेलला, आर्यन्शला खूप भूक लागली होती म्हणून पटकन इथेच जवळचं रेस्टॉरंट बघितलं आणि प्लॅन केला आणि छान झालं सगळं. जो पाहिजे तो टेबल पण भेटला. हो ना आर्यांश? पुढे ये ना बाबू. आर्यांशला आता मागेच बसायला आवडतं, हो ना आर्यांश? आर्यांश आता फ्रंट सीटवर नाही बसत आणि त्रास नाही देत बिलकुल, मागेच बसतो आर्यांश. गुड बॉय झाला एकदम.
आर्यांश.
आणि कसं असतं?
आर्यंशना नेहमी मला, आपण बाहेर गेलो ना जेवायला, आर्यंश नेहमी म्हणतो, "मम्मा, तू जेवण बनवलं आणि अंकल आता सर्व करतात ते." <laughs> त्याला असं वाटतं की नेहमी बाहेर गेलं की जेवण मीच बनवते आणि ते अंकल, वेटर अंकल फक्त आपल्याला वाढण्याचं काम करतात. हो ना आर्यांश? छान बनवलं होतं ना मम्माने जेवण?
हा.
Thank you बोल मम्माला.
Thank you.
Welcome. तर चला.
आता
छान झालं आमचं छोटंसं celebration.
Bye bye, okay, good night, bye bye.
तर आजचा व्हिडिओ एंड करण्यापूर्वी तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये ॲनिव्हर्सरी विशेष करू शकता. चालेल आम्हाला लेट विशेष केलं तरी, कारण हा व्हिडिओ असा आहे तुमच्यापर्यंत लेटच पोहोचणार आहे. तर पटपट आम्हाला <laughs> कमेंटमध्ये ॲनिव्हर्सरी विशेष करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तरच पुढे काहीतरी होईल, नाहीतर काही होणार नाही. <laughs> तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
कसं वाटतं?
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye.
Okay, good night, good morning.